नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असतानाही लाभ घेतलेल्या जिल्हा परिषदेच्या एकूण 1183 कर्मचाऱ्यावर कारवाई केली जाणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीणच्या लाभार्थी सरकारी कर्मचाऱ्यावर कारवाई. तर यामध्ये ग्रामविकास अधिकाऱ्यांना यादी सुपूर्द केली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. महिला व बालविकास विभागाने अशा एकूण 1183 कर्मचाऱ्यांची यादी ग्रामविकास विभागाकडे पाठवलेली आहे. तर यामध्ये ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसाठी या संदर्भात परिपत्रकही काढलेले असून या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. राज्यात गेल्या वर्षी जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू झाली. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलांना महिना 1500 रुपये दिले जातात. सरकारने या योजनेत पात्र ठरण्यासाठी निकष निश्चित केले होते. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात जाहीर केलेल्या या योजनेत पडताळणीवर अधिक भर देण्यात न आल्याने निकषात न बसणाऱ्या अनेकांनी योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आले आहे. तर यामध्ये जिल्हा परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचाही समावेश असल्याचे माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त माहितीत आढळले. तसेच पुढे पाहू शकता यामध्ये मित्रांनो की यामध्ये कारवाईचा अहवाल देण्याचे आदेश आहेत. तर यामध्ये जिल्हा परिषद ही स्वायत्त संस्था असून परिषदेतील कर्मचाऱ्यांची नियुक्ती तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी हे संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. त्यामुळे या कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमाच्या अंतर्गत कारवाई करून केलेल्या कारवाईचा अहवाल महिला आणि बालविकास विभागाला उपलब्ध करून द्यावा, अशी सूचना ग्रामविकास विभागाने सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवलेल्या परिपत्रकात केलेली आहे. तसेच महिला व बालविकास विभागाने माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने दिलेली ही यादी तात्काळ ग्रामविकास विभागाला पाठवून दिलेली आहे. ग्रामविकास विभागाकडून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या संदर्भात निर्देश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमाच्या अंतर्गत कारवाई करावी असे निर्देश ग्रामविकास खात्याने सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणकोणत्या या सरकारी महिला घेतलेल्या आहेत, तर या महिला कर्मचाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेच्या ज्या सरकारी लाभार्थी आहेत, म्हणजे ज्या कर्मचारी आहेत सरकारी, त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे पात्र नसतानाही, तर या महिला कर्मचाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.